आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेअंतर्गत गोल्डन कार्ड काढण्यात Kolhapur जिल्हा अग्रभागी आहे. जिल्ह्याच्या ग्रामीण भागात 14,61,000 पात्र लाभार्थी आहेत. त्यापैकी 13,37,000 लाभार्थ्यांनी गोल्डन कार्ड काढला असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेश गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेतून प्रत्येक कुटुंबाला 5 लाखापर्यंतचे उपचार मोफत मिळणार आहेत. या योजनेत 1209 आजारांचा समावेश आहे. जिल्ह्याच्या ग्रामीण भागात आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड नोंदणीसाठी 14,61,028 पात्र लाभार्थी आहेत. त्यापैकी 13,37,123 लाभार्थ्यांनी गोल्डन कार्ड काढलंय. एकूण उद्दिष्टपूर्तीच्या 92% काम जिल्ह्याच्या ग्रामीण भागात झालंय. उद्दिष्टपूर्तीमध्ये Kolhapur जिल्हा अग्रभागी असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे आरोग्य अधिकारी राजेश गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली. कागल, भुदरगड आणि चंदगड तालुक्यात उद्दिष्टपूर्ती झाली आहे. इतर तालुक्यातील उर्वरित पात्र लाभार्थ्यांनी गोल्डन कार्ड काढून घ्यावं असं आवाहन डॉक्टर गायकवाड यांनी केलंय.